हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे की तुम्ही चिकन मटनसुद्धा विसरून जाल. खूप चटपटीत आणि खूपच जबरदस्त अशी पावटा आणि बटाट्याची भाजी आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर बघा, इथे मी पावटा सोलून धुवून घेतलेला आहे, त्याचबरोबर एक बटाटा चौकोनी फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे. तर आता आपण हा साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतरनं वाटणाची तयारी करूया. सगळ्यात आधी मी इथे कांदा खोबरं भाजून घेतलं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ खूप मोठा होणार नाही. तर कांदा खोबरं आणि लसूण, त्याचबरोबर अद्रक कोथिंबीर हे सगळे जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं बारीक वाटण वाटून घ्यायचे. बघा, वाटण बारीक वाटायचे, अजिबात ओबडधोबड किंवा असं जाडसर राहिलं नाही पाहिजे, अगदी बारीक असं हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचे. तर पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त असं हे वाटण आपलं वाटून झालेलं आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच फोडणीकडे वळूया. तर बघा, इथे मी कुकरमध्ये डायरेक्ट भाजी टाकते आहे. तुम्हाला जर डायरेक्ट भाजी टाकायची नसेल तर तुम्ही आधी वाल आणि बटाटा शिजवून घ्या कुकरला तीन शिट्ट्या करून आणि त्यानंतरनं फोडणी करा. फोडणीसाठी आधी मी इथे पळीभर तेल घातलेले आहे, त्याचबरोबर जिरं आणि मोहरी घातली आहे. जिरं मोहरी छान तडतडली की त्यानंतरनं एक बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेतला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला तेलावरती छान परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला सुके मसाले ॲड करायचे. खूप बेसिक मसाले घेतलेले तिथे. बघा, सगळ्यात आधी धना पावडर घेतली आपण, त्याचबरोबर लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, हळद आणि त्यानंतरनं गरम मसाला घ्यायचा आहे आपल्याला. तुमच्याकडे जर गरम मसाला नसेल त्याऐवजी चिकन मसाला घेतला तरीच चालणार आहे. आता बघा, इथे मी हे सगळे मसाले यामध्ये घालून घेतले आणि मसालेसुद्धा आपल्याला तेलावरती एक मिनिटभर छान असा परतवून घ्यायचा आहे. बघा, एक मिनिटभर मसाला छान तेलावरती परतवून घेतला. त्यानंतरनं आपण जे वाटण करून ठेवलं होतं ते वाटण आता यामध्ये घालून घेऊया आणि वाटणसुद्धा बघा अगदी व्यवस्थित तेलावरती परतवून घ्यायचं आहे. वाटण कमीत कमी तीन ते चार मिनटं तरी आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण आधी परतून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, अगदी छान असं हे वाटण परतलं गेलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तेलसुद्धा सुटले आणि मस्त हे वाटण परतून झालेलं आहे. अगदी याच पद्धतीने तुम्हीसुद्धा वाटण परतून घ्या. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेतले बघा आणि ते पाणी मी यात ॲड केलेलं आहे. गरजेनुसार पाणी घालून घ्या. तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ करायची असेल त्यानुसार पाणी घालून घ्यायचं.
बघा सगळं हे छान असं मिक्स करून घेतलं. मला अजून थोडी गरज वाटत होती पाण्याची, म्हणून मी थोडंसं पाणी घातलं आहे नंतरनं. आणि आता यामध्ये आपण जो बटाटा कट करून ठेवला होता तो आणि पावटा घालून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मी यामध्ये बटाटा आणि पावटा घालून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ सुरुवातीला थोडं कमीच घाला, नंतर गरज लागली तर आपण पुन्हा वाढवू शकतो, पण जास्तीचं मीठ जर झालं तर मग काही करता येत नाही, त्यामुळे शक्यतो मीठ कमी घाला. आता आपण झाकण लावून घेऊया आणि ह्याच्यात तीन शिट्ट्या करवून घ्यायच्या त्या आपल्याला. तीन शिट्ट्यांमध्ये पावटा अगदी आरामात आणि व्यवस्थित शिजला जातो. तर बघा इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. झाकण काढून पाहूया. अगदी छान असा हा पावटा बघा शिजला गेलाय आणि झालाय सुद्धा मस्त, छान तरीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. दाखवते मी तुम्हाला बघा पावटा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. असा छान मऊसूत पावटा शिजला की तो खायलासुद्धा जास्त छान लागतो. तर बघा मी इथे खूप घट्ट भाजी केली नाही आहे, थोडी पातळच ठेवली आहे, म्हणजे मग ती भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत अगदी कशासोबतही खायला छान लागते. माझी आजची ही पावटा बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईबसुद्धा करा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.